माधवी रक्षाबंधनसाठी माहेरी आली होती, पण तिचं मन नव्हतं माहेरी जायचं. खरं तर तिच्या सासूबाईंनी खूप आग्रह केला होता, तुझं पहिलंच रक्षाबंधन आहे, तू माहेरी जाणार नाही का? आता ती सासूबाईंना काय बोलणार? सासूबाईंच्या आग्रहाने माहेरी पायरी चढली खरी, पण मनाने कधीच माहेर सोडून दिलं होतं. माहेरी आल्यावर तिने पाहिलं की तिच्या वहिनीला नवरीसारखं नटवलं होतं. डोक्यापासून पायापर्यंत सोन्याचे दागिने घातलेली वहिनी माधवीच्या नजरेत चमकून गेली. इतके जड दागिने होते की माधवी आश्चर्यचकित झाली. तेव्हा तिची आई तिरक्या नजरेने पाहत म्हणाली, काय बघतेस वहिनीला? नजर लागणार का दागिन्यांनी? तुझं मन जळतंय का? तुला राग येतोय का तिच्याकडे बघून की तुझ्याकडे असं काही नाही? हे ऐकून माधवीला असं वाटलं जणू कोणीतरी तिच्या कानात गरम शिसं ओतलं. कोणती आई असं बोलू शकते, तीही आपल्या सख्ख्या मुलीला? लहानपणापासून तिने हेच सगळं पाहिलं होतं. तिच्या आईसाठी मुलीचं काहीच महत्त्व नव्हतं. त्यांच्या घरात मुलगाच सर्व काही होता. मुली म्हणजे परक्याचं धन. मुलगा आणि सून हेच त्यांच्या घराचं भाग्य होतं आणि मुलीचं अस्तित्व तर त्यांच्या नजरेत शून्यच होतं. माधवीच्या आजीनेही तसं केलं होतं. तिच्या आत्याचंही कधीच कौतुक केलं नाही. तिच्या आई वडिलांनाही हेच धोरण पुढे नेलं होतं. लहानपणापासून माधवीला आईबाबांचे काही विशेष प्रेम मिळालंच नाही ना तिला कधी कोणती सुविधा मिळाली. आईबाबांनी तिला फक्त ह्या विचाराने वाढवलं की ती दुसऱ्या घरात जाणार, मग तिच्यावर उगाचच का खर्च करायचा. माधवीची वहिनी जेव्हा लग्न करून घरी आली तेव्हा माधवीला वाटलं होतं की वहिनी तिची मैत्रीण बनेल, पण वहिनीने सासरचं वातावरण ओळखताच माधवीला दुय्यम मानायला सुरुवात केली. तिच्या दुःखात इतकं पाणी ओतलं होतं की तिच्या नशिबाने तिच्या अश्रूंचंही साथ सोडली. माधवीला माहेरी कधीच सुख मिळालं नाही ना कधी तिची कोणती इच्छा पूर्ण झाली. कमी पैशात तिचं लग्न लावून दिलं. तिच्या सासूने पहिल्याच नजरेत तिला पसंत केलं होतं आणि लग्नाचा प्रस्ताव पाठवला होता. म्हणतात ना, वाऱ्याच्या दिशा बदलल्या की पंखांनाही झुकावं लागतं. पण इथे तर माधवीचा पंखच गळाला होता आणि दिशा तर नेहमीच दुसऱ्यांचीच होती. माधवीच्या आईबाबांनी जेव्हा पाहिलं की मुलगाच तिच्यासाठी प्रस्ताव आणतोय तेव्हा त्यांच्या मनात विचार आला की मुलगाच पसंत करतोय, मग आपण का उगाचच खर्च करायचा. त्यांच्या डोक्यात विचार आला, चला तिचं सौंदर्य तरी काहीतरी उपयोगी पडलं. म्हणूनच त्यांनी तिला अगदी कमी खर्चात सासरी पाठवलं.
माधवीच्या सासूला फक्त सून म्हणून माधवीच हवी होती. सासरी आल्यानंतर माधवीला खूप प्रेम आणि सन्मान मिळाला. पण तिने कधीच आपल्या सासरी सांगितलं नाही की माहेरी तिचं काहीच महत्त्व नाही. तिने असं सासरी सांगितलं असतं तर कदाचित तिचं सासरीही महत्त्व कमी झालं असतं आणि तिचं आयुष्य बिघडलं असतं. म्हणूनच माधवी माहेरच्या गोष्टींवर कधीच काही बोलत नसे. सासरचं वातावरण खूप चांगलं होतं. माधवीच्या नणंदेचं लग्न झालेलं होतं, पण तिला सासरीही खूप मान दिला जात असे. सासरच्यांच्या नजरेत मुलगा आणि मुलगी असा भेदभाव नव्हता. माधवीच्या सासूने कधीही तिच्या नंदेला कमी मानलं नाही. तिला नेहमी खूप मान मिळायचा. आज जेव्हा माधवीच्या आईने तिला टोमणा मारला की ती वहिनीचे दागिने पाहून जळते, तेव्हा माधवीच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. तिला आपलं नशीब किती खोटं वाटलं. आपल्या आईबाबांचा तिरस्कार सहन करत असताना ती इतकी हतबल झाली होती की तिचं मन द्विधा झालं होतं. इतक्यात माधवीचा फोन वाजला. तिच्या सासूचा फोन होता. सासूबाई म्हटल्या, बेटा, तू राखी बांधून झाली की लवकर ये, तुझी नणंद तुझी वाट पाहते. माधवीने उत्तर दिलं, हो आई, मी लगेचच येते, असं म्हणून ती निघाली. माधवीच्या लग्नानंतर ती पहिल्यांदा माहेरी आली होती, पण तिला तिथे योग्य सन्मान मिळाला नाही. जाताना तिला फक्त पाचशे रुपयांचा शगुन दिला आणि भावानेही फक्त पाचशे रुपये दिले. त्यांच्या मते मुली फक्त घेण्यासाठी जन्माला येतात. माधवी म्हणाली, आई, मी जाते, माझी तिथे वाट पाहत आहे, आणि ती निघून गेली. तिचा भाऊ आणि वनी वहिनी तिला बाहेर सोडवायला देखील आले नाहीत. त्यांच्या मनातला अभिमान त्यांना माधवीच्या भावनांचा विचार करायलाही लावला नाही. माधवीला खूप अपमानित वाटलं होतं. ती आपल्या दुःखाच्या डोंगराला पार करत माहेरचा रस्ता सोडून सासरच्या घराच्या दिशेने चालली होती. तिच्या चेहऱ्यावर तीव्र अपमान दिसत होता. तिला तिच्या नशिबाची जाणीव झाली आणि ती एकटीच आपल्या मनाच्या दुःखाशी सामना करत राहिली. कधी कधी आपल्याच माणसांकडून अपेक्षा ठेवणं म्हणजे स्वतःच्या हृदयाला फुलांच्या काठ्यांनी जखम करणं असतं, हेच तिला आज प्रकर्षाने जाणवलं. माधवी सासरी पोचली होती, पण तिच्या चेहऱ्यावर मळप पाहून सासरच्यांना कळून चुकलं की काहीतरी बिनसलंय. तिचा नवरा आणि सासूने तिला विचारलं, काय झालं, काहीतरी सांग ना मा. माधवीने उत्तर दिलं, काही नाही. घरातलं वातावरण खूप आनंदी होतं, कारण तिची नणंद भावाला राखी बांधण्यासाठी आली होती. राखी बांधताच माधवीच्या नवऱ्याने आपल्या खिशातून अकरा हजार रुपये काढून नंदेला दिले. हे पाहून माधुडी मा माधवी थोडीशी स्तब्ध झाली. तिला खरंच विश्वास बसत नव्हता की की कोणी घरातील मुलीसाठी इतकं काही करू शकतं. त्याचवेळी सासू एक दागिन्यांचा डब्बा घेऊन आली आणि माधवीच्या हातात देत म्हणाली, हे तुझ्या नंदेला दे. माधवीने डब्बा उघडून पाहिलं तर त्यात एक सोन्याची चेन होती.
तिने ती नंदेला दिली. नणंद खूप आनंदी झाली आणि हसत म्हणाली, रक्षाबंधनला तर माझी मौज होऊन जाते. सगळ्यांनी हसून घेतलं, पण माधवीच्या चेहऱ्यावर मात्र हसू नव्हतं. माहेरातला तिरस्कार आणि अपमान तिच्या मनात घर करून बसला होता. माधवी स्वयंपाकघरात पुरी तळत होती तेव्हा तिची सासू मागून आली आणि म्हणाली, बेटा, खरं सांग, तुझा चेहरा एवढा का उतरला आहे? माधवीने उत्तर दिलं, काही नाही आई, बस असंच. सासूबाई म्हणाल्या, हो, लग्नानंतर पहिल्यांदाच माहेरी गेलीस ना आणि लगेच परत यावं लागलं, त्यामुळे चेहरा उतरला असेल. माधवीने एक छोटं स्मित हास्य केलं, पण तिच्या मनातलं दुःख लपवणं तिला कठीण जात होतं. तेवढ्यात माधवीची नणंद स्वयंपाकघरात आली आणि उत्सुकतेने म्हणाली, वहिनी, तुमच्या भावाने तुम्हाला काय दिलं ते दाखवा ना. तुमचं तर लग्नानंतरचं पहिलंच रक्षाबंधन होतं, तुम्हाला तर खूप काही मिळालं असेल ना? सासू हसून म्हणाली, जा सुनबाई, अगोदर तिला दाखव ना तुला काय काय भेट मिळाली आहे, त्याशिवाय ती गप्प बसणार नाही. माधवी माधवीला काहीच कळत नव्हतं की काय बोलावं. ती शांतपणे आपल्या खोलीत गेली. तिच्या मागोमाग सासू आणि नणंदही आपल्या आल्या पाहण्यासाठी की रक्षाबंधनला माधवीला काय मिळालं आहे. माधवीचा नवरा आधीच खोलीत होता. नणंद म्हणाली, वहिनी, उभं का आहेत, लवकर दाखव ना, माझी तर उत्सुकता कमीच होत नाहीये. माधवी अजूनही शांतच उभी होती. नवरा म्हणाला, अगं तिला काय पाहायचं आहे ते दाखव ना, तू अशी शांत का उभी आहेस आणि चेहरा का उतरला आहे तुझा? आता माधवीला सहन झालं नाही आणि ती जोरात रडायला लागली. तिने आपल्या पर्समधून पाचशे रुपयांची नोट काढली आणि दाखवली. रडत रडत म्हणाली, हे मिळालं मला माझ्या माहेरून रक्षाबंधन आलं. माधवीच्या सासरच्यांना धक्का बसला. त्यांना वाटलं की तिला फक्त पाचशे रुपये मिळाल्यामुळे वाईट वाटते. सासूने तिला समजावलं, अरे बेटा, काय झालं, कदाचित तुझ्या भावाचं बजेट कमी असेल म्हणून त्याने पाचशेच रुपये दिले असतील, यात रडण्यासारखं काय आहे? आम्ही तर मजेत विचारलं, तू तर मनावर घेतलं. काही हरकत नाही, पुढच्या रक्षाबंधनला चांगलं काहीतरी देईल भाऊ, तर आपल्या बहिणीला देतातच. माधवी अस्व पुसत म्हणाली, नाही आई, असं काही नाही, मला माझ्या माहेरवरून कधीच काही मिळणार नाही. माझ्या माहेरची लोक तुमच्यासारखी नाहीत, त्यांची विचारसरणी खूप छोटी आहे. माधवीने एक दीर्घ श्वास घेत उत्तर दिलं. माधवीच्या सासूबाईंनी आश्चर्याने विचारलं, तू तुझ्या माहेरच्यांबद्दल अशा गोष्टी का बोलतेस? मी जे काही बोलते ते अगदी खरं आहे, माधवी म्हणाली. तिने आपल्या सासरच्यांना आपल्या बालपणापासून ते आजपर्यंत झालेल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. मी हे सर्व आधी कधीच सांगितलं नाही, कारण मला वाटायचं की जर मी माझ्या माहेराबद्दल वाईट सांगितलं तर मी कधीच सासरची सुद्धा होणार नाही आणि मग इथलं प्रेम आणि सन्मान मिळणंही बंद होईल. पण आता मी सहन करू शकत नाही म्हणून आज सगळी सत्यता सांगितली.
माधवीने हेही सांगितलं की तिच्या आईने तिला टोमणा मारला की ती आपल्या वहिनीचे दागिने पाहून जळते. हे ऐकून माधवीच्या सासूची तळपायाची आग मस्तकात गेली. तुझ्या आईची एवढी हिंमत कशी झाली की तुला असा टोमणा मारला? तू तुझ्या आईला प्रतिउत्तर का दिलं नाहीस? सासूने संतापून विचारलं. माधवीने हताशपणे उत्तर दिलं, मी काय बोलणार, त्या लोकांनी अजून चार गोष्टी ऐकवल्या असत्या. माधवीच्या सासूने ठामपणे सांगितलं, जर मला माहीत असतं की सुनेवर प्रेम दाखविण्यासाठी तिला डोक्यापासून पायांपर्यंत दागिन्यांनी मढवलं जातं, तर मी तुला तुझ्या वहिनीपेक्षा दुप्पट दागिने घालायला दिले असते. पण मला असं वाटलं होतं की आजकाल हे सगळं फॅशनमध्ये नाही, म्हणूनच तुला मंगळसूत्र आणि कानातले घालून पाठवलं. माधवीला कधीच अपेक्षा नव्हती की तिचे सासरचे लोक तिचं असं समर्थन करतील. ती आपल्या सासूच्या गळ्यात पडून रडू लागली. तेव्हा तिची नणंद म्हणाली, वहिनी तुम्ही रडू नका, तुमच्या माहेरच्या लोकांना योग्य उत्तर दिलं जाईल. त्यांनाही कळू द्या की त्यांची मुलगी त्यांच्या सुनेपेक्षा जास्त भाग्यवान आहे आणि जास्त श्रीमंत घरात तिचं लग्न झालं आहे. त्यांना काय माहीत आहे आपल्या घरात काय आहे आणि काय नाही. त्यांनी तर फक्त तेवढंच पाहिलं जितकं त्यांना दाखवण्यात आलं आहे. माधवीच्या सासूबाईंनी त्यावर समर्थन दिलं. होय सुनबाई, तुझी नणंद अगदी बरोबर बोलते. देवाच्या कृपेने आपल्या घरी पैशांची कमी नाही, पण आपण कधी त्याचा दिखावा करत नाही. इतक्यात माधवीचे सासरेही खोलीत आले. ते म्हणाले, हो सुनबाई, देवाच्या कृपेने आपल्याकडे खूप काही आहे जे मी स्वतः कमवलं आहे. त्यासह आमचं वारस हक्काचं घर आणि जमीन आम्हाला जगाला देखावा दाखवा दाखवण्याची कधीच गरज भासली नाही. पण जेव्हा तुझ्या माहेरची लोक अशी खालच्या दर्जाची वागणूक करतात, आमच्या घराच्या सुनेला अशा शब्दांनी बोलतात, तेव्हा त्यांना योग्य उत्तर देणं आवश्यक आहे. त्यांनी विसरले आहे की त्यांनी त्यांच्या मुलीचा नाही तर आमच्या सुनेचा अपमान केला आहे. माधवीचे सासरे सासूबाईंना म्हणाले, माझ्या सुनेसाठी एकापेक्षा एक भारी दागिने बनवा आणि जर घरात आधीपासून काही दागिने असतील तर ते काढा. असे दागिने असावेत की जग त्यांच्याकडे पाहतच राहील. हे ऐकून सासूबाई उत्साहाने म्हणाल्या, हो नक्कीच. तेव्हा माधवीने आश्चर्याने विचारलं, तुम्ही लोक काय करणार आहात? माधवीची नणंद लगेच म्हणाले, डिसेंबरमध्ये तुमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे. आपण वाढदिवस तर साजरा करणारच होतो, पण आता तुमच्या माहेरची स्थिती पाहून तर शाही अंदाजात वाढदिवस साजरा करू. अशी पार्टी करू की संपूर्ण शहर पाहतच राहील. पाहायचं तर फक्त तुमच्या माहेरच्या लोकांना आहे, पण करावं तर लागेलच. अखेर तुमच्या आईला योग्य उत्तर द्यायला द्यायचं आहे. आमच्या वहिनीला रडवलं आहे. लग्नाच्या आधी त्यांनी जे केलं ते केलं, पण आता त्यांची हिंमत कशी झाली आमच्या वहिनींना बोलायची? असं म्हणून ती जोरदार हसू लागली आणि तिला पाहून माधवीही हसली. ठीक आहे सुनबाई, आता तू आराम कर, आम्ही जातो, असं म्हणत माधवीचे सासू सासरे आणि नणंद खोलीतून बाहेर गेले तेव्हा माधवीचा नवरा तिच्याकडे पाहत म्हणाला, तुझ्या मनात इतकं काही होतं आणि तू आजपर्यंत मला काहीच शब्दाने सांगितलं नाहीस. माधवीने शांतपणे उत्तर दिलं, मला भीती वाटत होती की मी सासरी सगळ्यांचं ओझं बनू नये. जर मला माहीत असतं की माझ्या सासरचे सगळे इतके चांगले आहेत तर मी बोलले नसते का? तुझ्या आईने आज तुझ्यासोबत खूप चुकीचं केलं. हे ऐकून मला खूप राग येतोय. माझ्या बायकोला असं बोलण्याची त्यांची हिंमत कशी झाली? खरं तर यात माझी चूक आहे. मला तुझ्यासोबत यायला हवं होतं. तिथेच त्यांना उत्तर मिळालं असतं, पण त्यांना उत्तर नक्कीच मिळेल असं ठामपणे तिच्या नवऱ्याने सांगितलं. पुढच्या दिवसापासून माधवीच्या सासूबाईने तयारी सुरूच केली तिच्या आईला उत्तर देण्यासाठी. दुसऱ्या दिवशी त्यांनी माधवीला एका मोठ्या सोनाऱ्याच्या दुकानात नेलं आणि दुकानदाराला म्हणाल्या, मला आजच्या फॅशनचे सगळ्या प्रकारचे दागिने हवेत. इतके दागिने हवेत की माझ्या सुनेचे कपडे कमी दिसावेत आणि दागिने जास्त. हे ऐकून माधवी म्हणाली, आई, तुम्ही हे काय करत आहात? यासाठी खूप पैसे लागतील. तर तिच्या सासूबाईंनी हसत उत्तर दिलं, त्याची चिंता तू करू नकोस. तुझ्या आजी सासूबाईंनी तुझ्यासाठी खूप दागिने ठेवले आहेत, पण ते इतके जुने डिझाईनचे आहेत की तुला कदाचित आवडणार नाही आणि ते खूप जडही आहेत. त्यापासूनच मी तुझे नवीन दागिने बनवणार आहे. आपण पैसे देऊनही दागिने बनवू शकलो असतो, पण जेव्हा इतके दागिने आहेत तेव्हा त्याचा वापर करणे योग्यच ठरेल. माधवी आश्चर्याने म्हणाली, आई, तुम्ही खरंच इतका विचार करताय? सासूबाईंनी हसून उत्तर दिले, होय, मला माहीत आहे की तू जुने दागिने घालणार नाहीस, कारण तुझ्या फॅशनचे नाहीत. तर त्यांनाच टेरी बनवून घेऊया, म्हणजे तू ते आनंदाने घालशील. आणि आम्ही अव अनावश्यक पैसा उडवण्यात विश्वास ठेवत नाही. हे सगळं फक्त तुझ्या आईला दाखवण्यासाठी करावं लागते, जे खूप गरजेचं आहे. आणि तसंही जे काही आहे ते शेवटी तुझंच तर आहे. आम्ही मुलीला खूप काही देऊन तिची पाठवणी केली आहे आणि आम्हाला चांगलं माहीत आहे की जेव्हा ती माहेरी येईल तेव्हा तुम्ही दोघेही तिला कधीच रिकाम्या हाताने जाऊ देणार नाही. माधवी म्हणाली, हो आई, अगदी बरोबर. आम्ही असं कधीच होऊ देणार नाही. माधवीच्या सासूबाई पुढे म्हणाल्या, लग्नामध्ये आम्ही तुला खूप दागिने दिले होते, पण ते सगळे साधेच होते, जे की सर्वांना दिले जातात. पण जर माहीत असतं की तुझ्या आई वडिलांची अशी विचारसरणी आहे तर लग्नातच तुला असे दागिने दिले असते की त्यांचे डोळे दिपून गेले असते. पण काहीच हरकत नाही. आता तुझ्या लग्नाच्या वाढदिवसाला त्यांना तुझ्याकडे पाहून डोळे बंद करायचं भान राहणार नाही. माधवीच्या सासूबाईंनी सोनाराला सांगितलं, माधवीसोबत माझ्या मुलासाठीही एक चांगली भारी चैन, एक ब्रेसलेट आणि काही जड अंगठ्या बनवा. शेवटी वाढदिवस तर त्याचाही आहे.
सोनार म्हणाला, नक्कीच तुम्हाला सगळं वेळेत मिळेल. माधवीच्या सासू सासऱ्यांनी अॅनिव्हर्सरीसाठी एक मोठं रिसॉर्ट बुक केलं आणि पाहता पाहता अॅनिव्हर्सरीचा दिवस आला. माधवीच्या माहेरचे लोकही त्या पार्टीला येणार होते. खूप मोठ्या प्रमाणात तयारी केली गेली होती. आलेल्या पाहुण्यांचं म्हणणं होतं, हे तर तुम्ही लग्नापेक्षाही चांगलं केलं आहे. असं वाटतंय तुम्हाला खूप चांगली सून मिळाली आहे. त्याच आनंदात तुम्ही इतकी मोठी पार्टी दिली. माधवीचे सासू सासरे म्हणाले, अगदीच बरोबर. आम्ही खूप नशीबवान आहोत की आम्हाला माधवीसारखी सून मिळाली आहे. तेवढ्यात माधवीचे आई वडील आणि दादा वहिनी आले. रिसॉर्टमध्ये प्रवेश करताच त्यांना विश्वास बसत नव्हता की कोण एका लग्नाच्या वाढदिवसासाठी अशी पार्टी देऊ शकतं. एवढे पैसे फक्त एका अॅनिव्हर्सरीसाठी खर्च केलेत हे त्यांच्या कल्पनेबाहेरचंच होतं. माधवीची आई आपल्या सवयीप्रमाणे आपल्या दागिन्यांनी लढून आणली होती. तिच्या मते तिच्या सुनेपेक्षा जास्त दागिने कुणीच घातले नसतील आणि माधवीने तर बिलकुलही नाही. तिला असं वाटलं होतं की भलेही एवढ्या मोठ्या रिसॉर्टमध्ये पार्टी केली असेल, पण कपडे आणि दागिन्यात माझ्या सुनेपेक्षा माधवी कमीच असेल. या विचारात तिच्या माहेरचे लोक आत गेले. माधवी आणि तिच्या नवऱ्याला भेटण्यासाठी स्टेजवर गेले. माधवी आणि जावयाला पाहून तिची आई थक्क झाली आणि माधवीची वहिनी तर अगदीच वेडीच झाली. माधवी आणि तिच्या नवऱ्याने खूप महागडे डिझायनर कपडे घातले होते. सोबतच तिच्या सासू सासऱ्यांनी आणि नंदेनेही खूप महागडे डिझायनर कपडे घातले होते. माधवी नवीन ट्रेंडिंग फॅशनच्या दागिन्यांनी सजलेली होती. सगळे दागिने एकापेक्षा एक होते आणि अगदी लेटेस्ट होते. ते पाहून हे स्पष्ट जाणवत होतं की ते खूप महागडे असतील. माधवीच्या वहिनीच्या दागिन्यांचे मूल्य माधवीच्या दागिन्यांचा दहावा भागही नव्हता. माधवीची आई आणि वहिनी माधवीला पाहून थक्क झाल्या. त्यांच्या जावयानेही जाडजूड चैन, अंगठ्या आणि ब्रेसलेट घातले होते, जे पाहून माधवीचा भाऊ आश्चर्यचकित झाला, कारण त्याने तर दागिन्यांच्या नावाखाली काहीही घातले नव्हते. माधवीच्या माहेरच्या लोकांना माधवीच्या नशिबावर विश्वास बसत नव्हता, कारण तिच्या आईच्या मते तिचीच सून सर्वात भाग्यवान होती. तेवढ्यातच माधवीची सासू तिथे आली आणि म्हणाली, काय विहीनबाई, कशा आहात? तुमचं लक्ष माझ्या सुनेवरून हटतच नाहीये. माधवीच्या आई आणि वहिनीने माधवीच्या सासूचं अभिवादन करताच माधवीच्या सासूबाई पुन्हा म्हणाल्या, असं काय पाहताय तुम्ही आणि तुमची सून? माझ्या सुनेला आणि तिच्या दागिन्यांना नजर लागणार का? हे ऐकून माधवीची आई आणि वहिनीला धक्काच बसला. माधवीची आई म्हणाली, हे काय बोलताय तुम्ही? त्यावर माधवीची सासू उत्तरली, का तुम्ही रक्षाबंधनच्या वेळी असंच बोलला होता ना, हे त्याचं प्रतिउत्तर आहे. तेव्हा माधवीची आई म्हणाली, मी जे काही बोलले ते माझ्या मुलीला बोलले होते. तेव्हा माधवीची सासू म्हणाली, नाही, तुम्ही जे काही बोललात ते माझ्या सुनेला बोललात आणि माझ्या सुनेशी चुकीचं बोलणाऱ्यांना मी उत्तर देणारच. माधवीची आई आणि वहिनीकडे गप्प राहण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्यांनी जे गिफ्ट आणलं होतं ते माधवीला दिलं. कदाचित एक साडीचा डब्बा होता.
माधवीला माहीत होतं की एखादी जुनी साडी असणार जी पॅक करून दिली असेल. माधवीने ते गिफ्ट स्वीकारलं आणि चुपचाप साईडला ठेवलं. तेवढ्यात माधवीच्या सासू सासऱ्यांनी एक ज्वेलरीचा डब्बा माधवीला तिला तिच्या अॅनिव्हर्सरीचे गिफ्ट म्हणून दिला आणि तो उघडायला सांगितलं. माधवीने डब्बा उघडला तर त्यात डायमंड सेट होता, जो पाहून सगळ्यांचे डोळे चमकले. सगळे पाहुणे म्हणाले, वा, माधवीची तर खूप मज्जा आहे. माधवीच्या सासू सासरे तिला किती मान देतात. खूप भाग्यशाली मुलगी आहे. प्रत्येक मुलीचं अशी नसीब नसतं. तेवढ्यात माधवीची नणंद स्टेजवर आली आणि म्हणाली, एकदम बरोबर, माझी वहिनी खूप भाग्यशाली मुलगी आहे. इतकं भाग्यवान होणं प्रत्येकाच्या नशिबात नसतं. माधवीची नणंद हे शब्द खास करून माधवीची आई आणि वहिनीकडे पाहून म्हणाली आणि त्या चुपचाप त्यांच्याकडे पाहत होत्या. त्या काही बोलू शकत नव्हत्या. यानंतर माधवीच्या सासूने एक डब्बा माधवीच्या नणंदेलाही दिला आणि म्हणाली, तुझं लग्न होऊन कित्येक वर्ष झाली आणि तू सध्या तुझी अॅनिव्हर्सरी साजरी करत नाहीस, पण यावेळी तू इथे आहेस आणि पुढील महिन्यात तुझी अॅनिव्हर्सरी आहे, त्यामुळे हे गिफ्ट तुझ्यासाठी. माधवीच्या नंदेने डब्बा उघडला तर त्यातही डायमंडचा सेट होता. तो पाहून ती आनंदाने ओरडली, अरे माझ्यासाठी ही अगदी सेम टू सेम. माधवीच्या सासूबाई म्हणाल्या, हो, आम्ही मुलगी आणि सुनेमध्ये फरक करत नाही. जेव्हा सुनेला दिलं तर मुलीलाही देणार आणि मुलीला आईबाप असे गिफ्ट देतातच. संपत्ती आणि जमीन जुमला तर मुलाचाच असतो, मग मुलीला देण्यासाठी विचार कसला करायचा? तसंही म्हणतात, मुलीला जितकं द्याल तितकी बरकत होईल. जे लोक मुलींना देणं टाळतात त्यांना आज नाही तर उद्या त्याचा परिणाम भोगावाच लागतो. अखेर मुलींना का ओझं मानायचं? मुली नसतील तर सून कुठून येणार? हे बोलताच माधवीच्या सासूने माधवीच्या आईकडे पाहिलं. माधवीची नणंद म्हणाली, माझ्यासाठी एवढं महत्त्वाचं गिफ्ट नाही, फक्त माहेरचा सन्मान मिळायला हवा आणि आयुष्यभर माझं माहेर तसंच राहायला हवं. माधवीने तात्काळ उत्तर दिलं, हो ताई, आयुष्यभर तुमचं माहेर असंच राहील आणि तुमचा दादा आणि वहिनी प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत खंबीरपणे उभे राहतील. जसं की सून म्हणून मी खूप भाग्यवान आहे की मला असं सासू सासरे, नणंद आणि सासरा मिळाला. तसंच मुलगी म्हणून तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्हाला असं चांगलं माहेर मिळालं. इतके चांगले आई बाबा, भाऊ मिळाला आणि आता वहिनीही. प्रत्येक मुलगी ही इतकी भाग्यवान नसते, असं म्हणत माधवीने आपल्या नंदेच्या गळ्यात प्रेमाने पडली माधवी आणि तिच्या सासरच्यांनी माधवीच्या आईला आज खूप टोमणे मारले. त्यांच्याकडे उत्तर द्यायला काहीच उरलं नव्हतं. त्यांना हे नक्कीच कळून चुकलं होतं की माधवीकडे त्यांच्या सुनेपेक्षा दहा पट जास्त पैसा आहे. तसंच माधवीच्या सासूनेही दाखवून दिलं होतं की माधवीचं नशीब त्यांच्या सुनेच्या नशिबापेक्षा कितीतरी पटीनं चांगलं आहे. माधवीच्या माहेरच्यांनी चुपचाप जेवण केलं आणि तिथून जाण्याची निघून तयारी केली. माधवीने आपल्या नवऱ्याला सांगितलं होतं की तिचा दादा आणि वहिनी तिला बाहेरपर्यंत सोडवायला आले नव्हते, पण जेव्हा माधवी आपल्या माहेरच्यांना सोडवायला जाणार होती तेव्हा तिच्या नवऱ्याने हात पकडला आणि इशाऱ्यांनी तिला थांबवलं.
माधवी थांबली, कारण सासरच्यांनी वेळेवर तिची साथ दिली होती. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.